मित्रांनो नमस्कार, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला, ज्या ठिकाणाहून आपण शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकतो. याआधी आपण आपल्या mahadbt या Playlist मध्ये या विषयावरती बरेच व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, ते आपण बघू शकता. तर मित्रांनो, आज आपण एक नवीन विषय बघणार आहोत. या पोर्टलवरती शेतकऱ्यांना बऱ्याच प्रकारच्या समस्यांना सामना करावा लागत आहे. त्या ठिकाणी त्यांना कधी कधी ओ टी पी येत नाही किंवा अकाउंट लॉग इन करता येत नाही किंवा डॉक्युमेंट अपलोड्स करता येत नाही, असे बरेचसे विषय या ठिकाणी आहेत. तर मित्रांनो, या सर्व समस्यांचं समाधान आपण कसं शोधू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ थोडा लांब होईल, त्यामुळे आपल्याला तो शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या समस्येचं समाधान मिळू शकतं. तर मित्रांनो बघा, जर तुमच्याकडनं तुमच्या अकाउंटमधून जर तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे असेल आणि तुमच्याकडून जर चुकीचे डॉक्युमेंट अपलोड झाले असेल तर पहिले तुम्हाला काय करायचं की तुमचे जे कृषी सहाय्यक आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करायचं आहे, त्यांना कॉल करायचा आहे आणि सांगायचं आहे की तुमच्याकडून चुकीचे कागदपत्र अपलोड केले गेलेले आहेत. तर तुमचे कृषी सहाय्यक तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते अपलोड केलेले डॉक्युमेंट रिजेक्ट करून तुम्हाला परत डॉक्युमेंट अपलोड करायचं ऑप्शन उपलब्ध करून देऊ शकतात. हे आपण करू शकतो. आणि मित्रांनो, यानंतरच्या ज्या काही समस्या असतील, जसं ओ टी पी येत नसेल किंवा अकाउंट लॉग इन होत नसेल, तर त्यासाठी बघा तुम्हाला खाली इथे एक हेल्पलाईन नंबर दिसत असेल, शून्य दोन दोन सहा एक तीन एक सहा चार दोन नऊ. तर मित्रांनो, शेतकऱ्यांनो, आपल्याला आपला मोबाईल घ्यायचा आहे आणि या नंबरवरती आपल्याला कॉल करायचा आहे, मराठीतच बोलायचं आहे आणि आपला जो प्रॉब्लेम आहे, आपली जी समस्या आहे त्यांना सांगायची आहे. तर मित्रांनो, याआधी आपल्याला काय करायचं की आपला एक पेन पेपर घेऊन आपली समस्या त्या पेन पेपरवर लिहायची आहे. त्यावेळेस तुमचा जो आधार नंबर आहे तो तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, तुमचा युजर नेम, तुमचा पासवर्ड mahadbt अकाउंटचा हा असणं आवश्यक आहे आणि शक्य असेल तर अप्लिकेशन I D, नेमका आपल्याला काय प्रॉब्लेम आहे ते आपल्याला स्पष्ट माहीत असलं पाहिजे आणि तसंच त्यांना समोर त्यांना सांगायचं आहे. तर हे आपण करू शकतो. या हेल्पलाईन नंबरवरती आपण कॉल करू शकतो. मित्रांनो, कॉल करताना लक्षात ठेवा, सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिट ते सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिट याच वेळेत आपल्याला कॉल करायचा आहे. तर मित्रांनो, ही एक आपण दुसरी गोष्ट करू शकतो. तिसरी गोष्ट आहे की या यातून सुद्धा तुम्हाला जर समाधान मिळत नसेल तर तुम्हाला या ठिकाणी बघा तक्रार हे एक ऑप्शन दिसत असेल, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तुमची कंप्लेंट या ठिकाणी रजिस्टर करायची आहे. इथं तुमचं नाव टाकायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल I D या ठिकाणी टाकायचा आहे, तुमचा जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तालुका, तालुक्यानंतर विभाग जो आहे तो ॲग्रिकल्चर आणि बाब निवडा. तर मित्रांनो, यापैकी ज्या योजनेसाठी तुम्ही अर्ज केला असेल त्यावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी मी फक्त उदाहरण म्हणून कृषी यांत्रिकीकरण हे ऑप्शन सिलेक्ट करत आहे. यानंतर प्रकार, तुम्हाला या ठिकाणी तक्रार नोंदवायची आहे किंवा सूचना करायची आहे तर तक्रार हे ऑप्शन आपण निवडायचं आहे. यानंतर या ठिकाणी बघा वेगवेगळे या ठिकाणी इश्यू आहेत. अप्लिकंट रजिस्ट्रेशन असेल, इतर काही इश्यू असेल, लॉग इन होत नसेल किंवा ओ टी पी येत नसेल. मित्रांनो, हे सगळे ऑप्शन इंग्लिशमध्ये आहेत त्यामुळे मला हे इंग्लिशमध्ये सांगावं लागेल. ओ टी पी इश्यू आहे किंवा असे बरेच या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिसतील. तर यापैकी जे तुम्हाला लागू असेल ते निवडायचं आहे. आता मी या ठिकाणी ओ टी पी इश्यू निवडतो आहे. आणि टिप्पणी मित्रांनो, यामध्ये आपण मराठीमध्ये सुद्धा टाईप करू शकता किंवा इंग्लिशमध्ये सुद्धा टाईप करू शकता. जे शेतकरी असतील, शेतकऱ्यांचे मुलं असतील, सुशिक्षित असतील, मोबाईल वापरत असतील तर ते या ठिकाणी मेसेज टाईप करू शकतात. त्यानंतर तुम्हाला नेमकी काय समस्या येते त्याचा स्क्रीनशॉट या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे. हे बघा, या ठिकाणी ऑप्शन आहे ब्राउज म्हणून, तर या ठिकाणी तुम्हाला तो स्क्रीनशॉट निवडायचा आहे. आणि नंतर खाली बघा कॅप्चा कोड आहे जो Z B A G F, तो या ठिकाणी तुमच्या वेळेस तो बदललेला असेल तो टाकायचा आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, हे सबमिट केल्यावर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती तसेच तुमच्या ईमेल I डीवरती एक मेल येईल आणि मोबाईलवरती मेसेज येईल, त्या ठिकाणी तुमची कंप्लेंट रजिस्टर होईल. तर मित्रांनो, या गोष्टी आपण करू शकता. पहिलं, आपल्या कृषी सहाय्यकांना कॉन्टॅक्ट करायचा. दुसरं, हेल्पलाईन नंबर. जर तुम्हाला पहिल्या स्टेपमधून समस्येचं समाधान होत नसेल तर दुसरी स्टेप घ्यायची आहे की हेल्पलाईन नंबरला कॉल करायचा आहे. आणि तिसरं म्हणजे तुम्हाला एक कंप्लेंट रजिस्टर करायची आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपण करू शकतो. तर मित्रांनो, या व्यतिरिक्त जर तुमच्या काही समस्या असतील तर आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे तो जॉईन करा आणि मला पर्सनली मेसेज करा, तर मी त्या ठिकाणी तुम्हाला मदत करू शकतो किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा आपण करू शकता. तर मित्रांनो, या आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.